ते बांद्राचा प्रोजेक्ट आहे हा. इथे 360 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करायची आपलीकडे प्रोव्हिजन आहे. तर साधारणतः 2051 सालापर्यंत निश्चितच ही कपॅसिटी आपल्याला पुरेल, उपलब्ध होईल, पुरेशी आहे. महापालिकेमध्ये ज्या मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्सेस, टॉवर्स बनतात, त्यांना आपण स्वतःचे STP स्वतः बांधून त्याचं पाणी रियूज करायचं सांगतोय. असे टोटल 2464 MLDचे मलजल प्रक्रिया प्रकल्प आपले चालू आहेत.
Mumbai महानगरपालिकेचा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प संपूर्ण मुंबईमध्ये सध्या सुरू आहे आणि तो म्हणजे मलजल प्रक्रिया आणि त्या मलजलाचं शुद्धीकरण असा हा प्रकल्प आहे, तो मुंबईमध्ये सध्या सुरू आहे. नेमकी ह्या प्रकल्पाची वैशिष्ट्य काय आहेत ते जाणून घेण्यासाठी ताम्हणे सर माझ्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत लोकमतमध्ये. मुंबईमध्ये एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प हा महानगरपालिकेचा सुरू आहे. मलजल जे आहे त्यावरती प्रक्रिया होतीये. नेमकी ह्या प्रकल्पाची काय वैशिष्ट्य आहेत?
आपल्याकडे Mumbai महानगरपालिकेमध्ये साधारणतः दिवसाला 2500 MLD पाणी, सांडपाणी जनरेट होतं आणि आजच्या तारखेला त्याच्यात आपल्याकडे कुठलीही अरेंजमेंट नसल्यामुळे ते तसंच्या तसं पाणी त्याच्यातलं जे काही अशुद्ध घटक आहे ते बाजूला करून आपण समुद्रात सोडतो. 2018 साली जेव्हा आपल्याकडे NGTचे नॉर्म्स आले, त्याच्यानंतर काही गोष्टींचं आपल्याला नियोजन करणं गरजेचं पडलं. तर त्या अनुषंगाने आपले संपूर्ण मुंबईमध्ये आपले टोटल 8 प्रोजेक्टचं काम आपण सुरू केलं. त्यातला एक कुलाब्याचा प्रोजेक्ट आपला कमिशन झाला आणि बाकी 7 प्रोजेक्टची कामं आपली ही प्रगतीपथावर आहेत. त्यातलं आपण आता जे उभं आहे ते बांद्राचा प्रोजेक्ट आहे हा. इथे 360 MLD सांडपाण्यावर प्रक्रिया करायची आपलीकडे प्रोव्हिजन आहे. नंतर आपण सकाळी जर बघितला वरळीचा, तिकडे 500 MLDची सोय आहे. नंतर जर वेस्टर्न सबबला जर बघितलं तर वर्सोव्याला 180 MLD, मालाडला 454 MLD, नंतर ईस्टर्न सबबला भांडूपला 215 MLD, घाटकोपरला 337 MLD आणि मध्यवर्ती आपलं धारावीला 418 MLDचा प्रोजेक्ट आपले चालू आहेत. असे टोटल 2464 MLDचे मलजल प्रक्रिया प्रकल्प आपले चालू आहेत.
सर, आता आपण असं म्हणतोय की मुंबईमध्ये आता दिवसागणिक जी लोकसंख्या आहे ती वाढत चाललेली आहे. एक मोठं शहर Mumbai आहे. तर हे जे आता प्रकल्प 7 ठिकाणी आहेत आणि एक 8वा जो प्रकल्प आहे तो कार्यान्वित आहेच आधीपासून. तर मग भविष्याची जी तरतूद आहे की जर लोकसंख्या आणखीन वाढली तर त्याचा जो ताण आहे तो हे प्रकल्प सगळे घेऊ शकतात का?
चांगला प्रश्न आहे तुमचा. मी असं सांगू शकतो की आम्ही हे जे प्रकल्पाचं जी काय कपॅसिटी आम्ही ठरवलेली आहे. ही लोकसंख्येचं जे आपण म्हणतो ना की इंटरपोलेशन करून किती भविष्यात लोकसंख्या असेल याचा विचार करूनच केलेली आहे. तर साधारणतः 2051 सालापर्यंत निश्चितच ही कपॅसिटी आपल्याला पुरेल, उपलब्ध होईल, पुरेशी आहे. आणि तुम्ही आता जर बघाल तर भविष्यात आपल्याकडे महापालिकेमध्ये ज्या मोठ्या मोठ्या कॉम्प्लेक्सेस, टॉवर्स बनतात त्यांना आपण स्वतःचे STP स्वतः बांधून त्याचं पाणी रियूज करायचं सांगतोय. त्याच्यामुळे आपल्याला त्याचं ॲडिशनल सिवेज आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी येणार नाही अशी अपेक्षा आहे. तथापि जर काही आपल्याकडे मध्यमवर्गीय सोसायटी आल्या, काही आलं तर त्याचं मलजल प्रक्रिया करण्याची कपॅसिटी ह्या साती प्लांटमध्ये निश्चितच आहे.
सर, आपण म्हणतो की भविष्यात पाण्याचं संकट हे सर्वाधिक भेडसावणारं आहे, तर हे जे प्रकल्प आपण तयार केलेले आहेत किंवा जे कार्यान्वित आहेत तर त्यानुसार किती पाण्याची बचत होणार आहे आणि ते कसं पुढे वापरता येणार आहे?
निश्चितच आपण हे जे 2464 MLDचे जे प्रोजेक्ट आपण घेतलेले आहेत हातामध्ये, त्याच्यामधले आपण सध्या 50% तृतीय प्रक्रिया करणार आहोत. तृतीय प्रक्रिया केलेलं पाणी म्हणजे पिण्याव्यतिरिक्त इतर सर्व गोष्टींसाठी वापरता येणार आहे, खास करून गार्डनिंगसाठी, म्हणजे फ्लशिंगसाठी आणि रस्ते क्लिनिंगसाठी वगैरे सर्व गोष्टींसाठी वापरणं. जे काही आपल्याकडे पाणी उपलब्ध होईल ते पाणी वापरल्याने आपलं जे पिण्याचं शुद्ध पाणी आहे त्याची बचत होईल आणि जे बचत होईल ते निश्चितच आपल्याला पाणी इतर लोकांसाठी वापरता येऊ शकतं. आपल्याकडे सध्या या प्रोजेक्टमध्ये 50%ची प्रोव्हिजन आहे, पण आपण 100%पर्यंत ती कपॅसिटी वाढवू शकतो. त्याच्यामुळे भविष्यात आपल्याला जशी जशी गरज पडेल तसं आपण 2400 ते 2500 MLD पाणी जनरेट करू शकतो, ज्याचा भविष्यात आपण पिण्याचं पाणी वाचवून इतर कामांसाठी वापर करू शकतो.
पण सर, थेट मलजल प्रक्रिया झाल्यानंतर ते पिण्यासाठी जे पाणी वापरणार आहेत तर ते कितपत योग्य असेल, त्याची काही वेगळी प्रक्रिया होणार आहे का त्यावर?
हो, ते कसं आहे की ते जे मलजल प्रक्रिया केलेलं पाणी चांगलं टर्शरी पाणी जे असेल त्याच्यावर अजून ट्रीटमेंट करून ते पिण्यायोग्य करायचे आपले पायलट प्रोजेक्ट चालू आहेत. लोकांच्या मानसिकतेचा आणि प्रबोधनाचा हा विषय आहे, त्याच्यामुळे त्याच्यात आत्ता मी कमेंट करू शकत नाही. परंतु जे हे पाणी आहे हे आपण पिण्याव्यतिरिक्त जर वापरलं तर पिण्याचं पाणी आपलं बचत होईल आणि पिण्याचं जे पाणी बचत होईल तेच आपलं, आपण म्हणतो ना की तेच आपलं आउटपुट असेल, तेच आपलं पाणी जनरेशन असेल. आणि जर समजा मी 1000 MLD हे वापरलं तर 1000 MLD मला पिण्याचं पाणी वाचेल आणि ते 1000 MLD इतरांना उपलब्ध होईल, अशी त्याच्या मागची संकल्पना आहे. आपला प्रश्न बरोबर आहे की हे पाणी कितपत लोक पिण्यासाठी वापरतील, तर त्याच्यासाठी आपल्या भरपूर अजून ट्रायल्स आणि पायलट प्रोजेक्ट चालू आहेत. त्याच्यात आपल्याला अजून काही ट्रीटमेंट करावी लागेल जे पिण्यायोग्य वाटेल तर त्या संदर्भातले आपला जो महापालिकेचाच संबंधित विभाग आहे त्याच्यावर कार्यरत आहे.
सर, एकूण ह्या संपूर्ण प्रकल्पांसाठी किती खर्च आलेला आहे आणि हे प्रकल्प कधीपर्यंत सुरू होणार आहेत?
या सर्व प्रकल्पाची आपण जी आता म्हणजे विविध कॉन्ट्रॅक्टर आपण नेमलेले आहेत त्यांचे साधारणतः आपल्याला 17,000 कोटीच्या आसपास आपला खर्च आहे आणि त्यातले 3 प्रकल्प आहेत ते पुढच्या वर्षी जुलै महिन्यात कार्यान्वित होतील. नंतरचे 3 प्रोजेक्ट ते जुलै 27ला कार्यान्वित होईल आणि एक मालाडचा प्रोजेक्ट आहे तो जुलै 28ला कार्यान्वित होईल. असं पुढच्या 4-5 वर्षात हे सगळे प्रोजेक्ट कार्यान्वित होतील अशी अपेक्षा आहे.
सर, नेहमी प्रदूषणाचा एक मुद्दा लक्षात येतो, कारण मुंबईमध्ये दिवसागणिक वाढणारी जी गर्दी आहे, जी लोकसंख्या आहे, त्यानुसार जी आपली पर्यावरणीय व्यवस्था आहे नैसर्गिकरित्या, तर त्यावरती कुठेतरी एक ताण येतो. जर आता हा प्रकल्प सुरू झाला तर समुद्रात जे पाणी जातंय तर त्यात जे प्रदूषण होतं तर त्यात किती टक्क्यांनी घट होईल?
ॲज गुड ॲज शून्य होईल प्रदूषण. जे आपण पाणी टाकू त्याचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांड ही ऑलमोस्ट नील झालेली असेल. म्हणजे आपण म्हणतो ना की 99.99% त्याच्यात इम्प्रूव्हमेंट होईल आणि त्याचं आपण म्हणतो की जे ॲक्वेटिक लाईफ किंवा मरीन लाईफ म्हणतो त्याच्यात निश्चितच सुधारणा झालेली दिसून येईल.
तर एकूण हा जो प्रकल्प आहे तो जुलै 2026, 27 आणि 28 या 3 वर्षात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये हे प्रकल्प सुरू होतील आणि 2051 पर्यंतची जी लोकसंख्या वाढेल त्या लोकसंख्या वाढीचा जो काही ताण असेल मलजलाचा, त्याचा भार हे प्रकल्प घेऊ शकतील. Mumbai महानगरपालिकेचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प आहे. मुंबईतल्या 60 ठिकाणी ह्या प्रकल्पाचं काम सध्या सुरू आहे आणि पुढच्या 3 वर्षांमध्ये हे प्रकल्प टप्प्याटप्प्याने मुंबईकरांच्या सेवेत येतील. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.